ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील घनकचरा तसेच वाहतूक कोंडीचा विषय गहन झाल्यामुळे ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील नागरी सुविधांची कामं वगळून इतर सर्व बांधकामांना स्थगिती द्यावी तसेच सदर विषयावरती विचारविनिमय करण्याच्या उद्देशाने सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करावे अशी मागणी ठाणे शहर काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. या संदर्भातील निवेदने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, महाराष्ट्र राज्याचे सचिव तसेच विरोधी पक्षनेते भास्करराव जाधव इत्यादींना दिली आहे. सध्या ठाणे महानगरपालिका क्षेत्रात कचरा व्यवस्थापनेची गंभीर समस्या उद्भवली आहे. अलीकडेच टिकुजिनीवाडी परिसरात मुल्लाबाग येथे महापालिका प्रशासन व तेथील नागरिक यांच्यामध्ये वाद उद्भवला होता. ठाणे शहर परिसरात ठिकठिकाणी कचऱ्यावरून स्थानिक नागरिक व प्रशासन यामध्ये संघर्ष होताना दिसत आहे. घनकचरा व्यवस्थापन नियम 2016 मधील तरतुदींनुसार शहरातील अनधिकृत व अधिकृत व्यावसायिक व्यवस्थापन व आस्थापना जी दिवसाला 100 किलोपेक्षा जास्त घनकचरा निर्मिती करतात त्या व्यवस्थापनाने स्वतःच्या कचऱ्याचे वर्गीकरण करून ओल्या कचऱ्याची विल्हेवाट स्वतः लावावी असे नियमांमध्ये घालून दिलेल्या तरतुदी म्हणतात. ठाणे शहरात दररोज सद्यस्थितीला 1300 ते 1400 मेट्रिक टन घनकचऱ्याची निर्मिती होते व त्यातील सुमारे 40 ते 45% कचरा हा अधिकृत आणि अनधिकृत व्यावसायिक व्यवस्थापनातून निर्माण होतो अशी माहिती ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. महापालिकेच्या मंजूर आकृतीबंध आस्थापनाच्या घनकचरा निर्मूलन व्यवस्थापनेसाठी रिक्त झालेल्या जागेंवरती तज्ज्ञ व्यक्तीची तातडीने नियुक्ती करणं गरजेचं आहे. तसेच या सर्व बाबींवरती चर्चा करण्याकरिता व नागरिकांचा लोकशाहीवरती विश्वास अबाधित ठेवण्याकरिता आयुक्तांनी ठाणे महानगरपालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहात सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करावे अशी विनंती शहर काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केली आहे.
घनकचऱ्याचा प्रश्न गेल्या 2 महिन्यापासून ज्वलंत झालेला आहे, गंभीर झालेला आहे. आपल्याकडे घनकचरा निर्मूलन करण्यासाठी डम्पिंग ग्राउंड्स नाही, ट्रान्सफर स्टेशन्स नाहीत. एकीकडे मुंबईने याची व्यवस्था केलेली असताना 1927 साली पहिलं डम्पिंग ग्राउंड सुरू केलं ब्रिटिशर्सनी. दुसरं डम्पिंग ग्राउंड 1964 साली महानगरपालिकेने मुंबईच्या केलं देवनारला, आधीचं मुलुंडला होतं. नंतर तिसरं 350 एकर जमीन त्यांनी कांजूरमार्गला विकत घेतली महानगरपालिकेने आणि तिसरं डम्पिंग स्टेशन सुरू केलं. ते त्यांची व्यवस्था करू शकले, नवी मुंबई त्यांची व्यवस्था करू शकले, परंतु ठाणे महानगरपालिका सपशेल अपयशी ठरलेली आहे गेल्या 35-40 वर्षामध्ये. ट्रान्सफर स्टेशन नाहीत, डम्पिंग ग्राउंड नाही. जेव्हा मुंबई ठाणं वाढत नव्हतं, वाढलेलं नव्हतं, तेव्हा जागा भरपूर होत्या आणि आता जागा नाही. तेव्हा जागा असताना जर केलं असतं तर ही परिस्थिती उद्भवलेली नसती यांनी. आणि त्याच्यामुळे आज ही परिस्थिती उद्भवलेली आहे. जागाच नाही, जागा संपलेल्या आहेत, DP निर्माण झालेलं आहे, लोकसंख्या वाढते, गाड्यांची लोकसंख्या संख्या वाढते, वाहतूक कोंडी होते, वाढणाऱ्या लोकसंख्येतून हे कचरा निर्मिती होते. अनधिकृत मॉल्स, हॉस्पिटल्स, हॉटेल्स, लॉन्स, लग्नाचे हॉल्स या सगळ्यांमधून 100-100 टनपेक्षा जास्ती कचरा निर्मित होतो.
कचरा अधिनियमामध्ये 2016मध्ये लिहिलेलं आहे की ही जी 100 किलोपेक्षा जास्ती कचरा निर्मिती करणारी व्यवस्थापना आहेत त्यांचा कचरा उचलायचा नाही असा नियम आहे. त्यांनी त्यांच्या कचऱ्याचं निर्मूलन करायचं आणि कचरा वर्गीकरण करायचं. असं असताना फक्त तिकडेच कचरा उचलला जातो. त्यांच्या दिमतीलाच गाड्या बांधलेल्या आहेत. 1300-1400 टन कचरा निर्मिती होते, त्यातला 600 टन त्यांचाच असतो आणि त्या तेथे गाड्या जास्ती लागलेल्या असतात. नागरिकांचा कचरा उचलला जात नाही. आता हे ट्रान्सपोर्टेशन नवीन सुरू केलं आहे, तर तुम्ही CP तलावसारखे 6-6 माळ्याचे तिथे कचरा हे करणार का? माझं तर म्हणणं आहे हा कचरा सगळ्या लोकप्रतिनिधींच्या समोर नेऊन टाकावा, आमच्या दारासमोर पण टाकावा, म्हणजे लोकप्रतिनिधींना कळेल. आणि आयुक्तांच्या इथे तिथे महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या समोर पण थोडा थोडा नेऊन टाकावा घरासमोर, म्हणजे त्यांना कळेल तिथे 2-2 माळे निर्माण झाले की काय कचऱ्याचा हे असतो. कचऱ्यामुळे आरोग्य धोक्यात आलेलं आहे, वाहतूक कोंडीमुळे आरोग्य धोक्यात आलं आहे, त्याच्यामुळे वाहतूक कोंडी पण झालेली आहे या बांधकामांमुळे. आणि म्हणून आमची मागणी आहे की अनधिकृत बांधकामं निष्कासित करण्यासाठी टास्क फोर्स नेमावा, ही बांधकामं सध्या स्थगिती द्यावी, ही जेवढी बांधकामं अधिकृत चालू आहे त्याला स्थगिती द्यावी, फक्त इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स लवकरात लवकर संपवावे आणि तोपर्यंत सगळ्या क्लस्टर असेल, रेंटल असेल, ही नवीन बांधकामं असतील, अनधिकृत बांधकामं तर SRP मागवा आणि तोडा आणि तोपर्यंत थांबवा आणि सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करा आणि कचरा निर्मूलनासाठी एक तांत्रिक अधिकारी आकृतीबंधमध्ये जो तरतुदी केलेल्या आहेत तो नेमा, ही काँग्रेसची प्रमुख मागणी आहे.